श्रीराम. आपण भगवद्गीता पाहतो आहोत. आज आपण सहावा अध्याय बघून घेणार आहोत. सहावा अध्याय आहे हा ध्यानासंबंधी आहे. 3, 4, 5 हे 3 अध्याय झाले ते कर्मयोगापासून कर्मसन्यासापर्यंत त्यात सर्व सांगितलं. आणि पाचव्या अध्यायाच्या शेवटी शेवटचे जे श्लोक आहेत 27, 28 त्याच्यामध्ये ध्यानाची प्रक्रिया सांगितली. म्हणजे कर्मयोगापासून कर्मसन्यासापर्यंत पोचायचं असेल तर साधना नेमकी काय करायला पाहिजे, ती साधना या सहाव्या अध्यायात सांगितली आहे. पण त्याचा उल्लेख स्पर्शान कृत्वा बहिर्बाह्य चक्षुश्चैवांतरे भ्रुवो हे जे श्लोक आहेत, प्राणापानो समो कृत्वा आणि यतेंद्रिय मनोवृद्धी, हे दोन्ही श्लोकामध्ये त्यांनी नेमकी पुन्हा ध्यानाची प्रक्रिया काय आहे ते सांगितलं आहे. की सर्व जे काही बहिर्मुख गोष्टी आहेत त्या सगळ्या सोडून आपल्याला अंतर्मुख कसं व्हायचं आहे आणि आत जो श्वास आपला नेहमी चाललेला असतो, फुफ्फुसापर्यंत जातो, खालीवर येतो वगैरे, हा जो श्वास आहे हा श्वास इथं एवढ्याच पुरता कसा राहायचा, नासाभ्यंतरे चारिणो, एवढा श्वास राहायला पाहिजे. पहिल्यांदा असा एवढा दीर्घ असतो, 18 आंघोळे 12 आंघोळे म्हणतात तसा दीर्घ असतो. नंतर फक्त तो 4 आंघोळे इथंच फक्त राहतो, खालचं सगळं संपतं. हे जेव्हा ध्यान हळूहळू सिद्ध व्हायला लागतं त्यावेळेला ते व्हायला लागतं. तर ते कसं व्हायला लागतं ते त्यांनी सांगितलं. आणि या सहाव्या अध्यायात त्यांनी <clears throat> संबंध ध्यानयोग म्हणजे अभ्यासयोग <clears throat> असं जर म्हटलं आहे तो सहावा अध्यायात सांगितलं आहे. आता सहाव्या अध्यायाची सुरुवात भगवान उवाच, भगवंतांनीच सांगायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यात ते म्हणतायत अनाश्रितः कर्मफलम कार्यम कर्मम करोति ह्या स संन्यासीच योगीच. योग नीट सिद्ध झाला की संन्यासी आणि योगी दोन्ही एकच. थोडं व्यवहारातलं उदाहरण सांगायचं झालं तर एखादा जर का मेडिकल कोर्सला झालेला सुरुवात असली की त्यालाही डॉक्टर काय डॉक्टर असं म्हणायला लागतात. पण तो डॉक्टर पूर्ण होणं ही जी प्रक्रिया आहे तशी कर्मयोगापासून कर्मसन्यासापर्यंत पोचस्तोवर तो योगी आणि योग्याचा संन्यासी अशी ती सगळी प्रक्रिया चालते. म्हणून त्यांनी म्हटलं आहे संन्यासी आणि योगी हे दोन्ही जवळजवळ एकच आहेत. म्हणजे त्यांचं ठिकाण जे आहे पोचायचं ते एकच आहे, फक्त एक चालतो आहे आणि एक पोचलेला आहे असा फरक आहे.
आता दुसऱ्या श्लोकात त्यांनी म्हटलं यम संन्यासमिती प्राहु योगम तम विद्धि पांडव. ते ज्याला संन्यास असं म्हणतात तोच योग आहे. पण हे केव्हा व्हायला पाहिजे? नाही संन्यस्त संकल्पो हा शब्द एक पुन्हा पुन्हा आपण लक्षात ठेवा. संकल्प, <clears throat> मनुष्य संकल्पावर जगत असतो सारखा. आणि इथं योगाच्या ठिकाणी ती स्थिती प्राप्त होण्यासाठी सर्व पुढे पुढच्यासुद्धा चौथ्या श्लोकात त्यांनी म्हटलं आहे सर्व संकल्प संन्यासी, सर्व संकल्पाचा संन्यास केला पाहिजे. मी हे करणार आहे, मी ते करणार आहे. पहिल्याच महत्त्वाचा संकल्प म्हणजे मी देह आहे असं समजणं हाच एक संकल्प आहे. आणि मग देहाच्या भोवती सगळ्या गोष्टी आपल्या सुरू असतात. माझ्या मग त्या देहाला लागलेली माणसं, त्याच्या संबंधीच्या सगळ्या गोष्टी, इथंच आपण बुडलेलो असतो. आणि म्हणून आपल्याला ध्यान जर सिद्ध व्हायला पाहिजे असेल तर महत्त्वाची गोष्ट जी आहे सर्व संकल्प संन्यासी, त्याची व्याख्या त्यांनी केला आहे. योगारूढ कुणाला म्हणायचं? म्हणजे योगाची साधना करता करता आरूढ म्हणजे वर बसणं, घोड्यावर बसला तसा हा योगी त्या स्थितीत जाऊन बसला. त्या योगारूढ केव्हा त्याला म्हणायचं? तर त्यांनी जसं तिसऱ्या ह्याच्यात सांगितलं आहे आरुरोक्षो मुने योगम, म्हणजे हा जर योगाचा अचल पर्वत आहे, ह्या पर्वतावर जर आपल्याला चढायचं असेल तर कर्म कारण मुच्यते. तिसऱ्या ह्याच्यात त्यांनी सांगितलं आहे कर्माशिवाय तो वर जाऊन पोचला असं होणार नाही. कर्माच्या पायावरच योगाची साधना शक्य आहे. त्यामुळे आपलं प्राप्त कर्तव्य आहे. हे जर टाकून एखादा म्हणला की सगळी कर्म टाकून मी योगाची साधना करतो, तर ते भगवंतांना संतांना मान्य नाही आहे. कर्म करतच जायचं आहे तिथे. म्हणून इथं त्यांनी म्हटलं आहे कर्म कारण मुच्यते योगारूढ. आणखी काय पाहिजे? शमहा. कर्म सगळी ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रियांना कर्म दिलेली आहेत, ते सगळं कर्म करतायत, पण त्याच्या जोडीला शम, शम दम असे शब्द वापरतात. शम हा शब्द मनाला लावलेला आहे, मन शांत करणं, आणि दम हे इंद्रिय दमन करायला पाहिजे. म्हणून शम दम हे जे सगळं सांगितलं आहे हे योगाच्या साधनेमध्ये अष्टांग जर तुम्हाला करायची असेल तर, नाही तर काही खातायत, कशी इंद्रिय वागतायत, कुठेही जातायत आणि ध्यानाला बसतायत, असं असेल तर ध्यान कदापि संभवत नाही. त्यामुळे नेहमी काय पाहिजे, ह्याच्यामध्ये सांगितलं तसं मन शम म्हणजे मन शांत ठेवलं पाहिजे आणि कर्म उत्तम केली पाहिजे. पुष्कळ वेळा मंडळींची मन अस्वस्थ असतात, हां, आणि कर्म मात्र अगदी होत आहे, चाललाय असं चाललेलं असतं. बरोबर ह्याच्या उलट आहे. जितकं मन शांत राहील तितकं कर्म झपाट्याने आणि उत्तम होतं, आणि तेच अपेक्षित आहे. कोणत्याही कर्मामध्ये मन शांत पाहिजे आणि कर्म मात्र फुकट वेळ न घालवता. असं आम्ही नेहमी म्हणायचे की जी गोष्ट 3 मिनिटात व्हायची असेल त्याला 5 मिनटं का लागतात? लागता कामा नये. आपलं जर पूर्ण लक्ष असेल त्याच्यावर तर थोड्या वेळात ते काम उत्तम तऱ्हेनं होतं. म्हणून या सगळ्या गोष्टीचं कोऑर्डिनेशन पाहिजे. शरीरात जसं म्हणतो आपण सगळ्या इंद्रियांचं, कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय सगळे एकत्र असले तर काम उत्तम होतं. जरा काही इकडे तिकडे लक्ष झालं तर चालणार नाही. आणि योगासारखी जे सूक्ष्म ही आपल्याला प्रक्रिया सिद्ध करायची असेल तर मन तर शांत पाहिजे आणि कर्म आपण जे हाताने करत असो ते उत्तम तऱ्हेनं झालं पाहिजे. आणि हितकर्मही थांबवून पुन्हा शांत बसायचं आहे. पहा, चौथ्या श्लोकात त्यांनी म्हटलं, योगारूढाचीच व्याख्या त्यांनी सांगितलं आहे, यदा हि इंद्रियार्थेषु न कर्मेषु अनुस्वच्छते. नेहमी इंद्रिय आणि त्याचा अर्थ, म्हणजे इंद्रिय आणि अर्थ म्हणजे विषय, प्रत्येक इंद्रियाचे जे विषय आहेत ते त्याचा विचार पाहिजे. आणि इथं सर्व संकल्प संन्यासी. आता ह्या ठिकाणी ती सगळी इंद्रिय देखील आपल्याला शांत करायची आहेत. म्हणजे ध्यानाला जर बसायचं असेल तर डोळ्यांनी मला काय पाहायचं आहे, कानाने मला काय ऐकायचं आहे, किंवा जिभेने काहीतरी तोंडाने खातोय आणि ध्यानाला बसलाय, असं संभवत नाही. त्यामुळे त्या ठिकाणी सर्व इंद्रिय जी आहेत ती त्यांच्या विषयापासून बाजूला केली पाहिजेत. सगळे विषय आता बंद, <clears throat> सगळे विषय बंद करायचे. मनाने देखील सर्व संकल्प टाकायचे आहेत आणि ध्यानाला बसायचं आहे. असा ज्याला जमेल त्याला तो योगारूढ झाला असं म्हणतो. म्हणजे आता योगाच्या साधनेला लागला. आता पाचवा श्लोक जो आहे तो जरा वेगळा विचार आहे की आता ह्या सगळ्यांनी आपल्याला काय करायचं आहे, जीवाला उद्धार करायचा आहे. आणि जीवाचा उद्धार करायचा ह्याचा अर्थ काय, तो खाली आलेला आहे, स्वरूपापासून च्युत झालेला आहे, डोंगरावरून खाली उतरलेला आहे, त्याला परत आता वर नेऊन ठेवायचं. ध्यानात देखील आपण तेच करतो. जीव हा जो खाली आलेला आहे म्हणजे चिदाकाशामध्ये जो असायला पाहिजे आत्मा, इथे तिथून जीव सरकून खाली आलेला आहे देहाच्या नादाने, त्याला परत आपल्याला वर नेऊन ठेवायचं. <clears throat> त्यामुळे उद्धारेत, जीवाचा उद्धार जर करायचा असेल, कारण अर्जुनाने त्या ठिकाणी प्रश्न विचारला असं ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलं आहे, हे कुणी करायचा उद्धार, कुणी कोणाचा, तेव्हा त्याच्यातही असं म्हटलं आहे की उद्धार हा कुणी कुणाचा करायचा नसतो, ज्याचा त्यानेच करायचा असतो. उद्धरेत आत्मनात्मानम. जे सद्गुरू काही ठिकाणी असतात, डोक्यावर हात ठेवला की बच्चा तुझा उद्धार मी करतो, तू चालू दे तुझं काय असेल ते. हे असले उद्धार नाहीत. सद्गुरू असतील तर ते सांगतील तुला मी मार्ग सांगतो, पण उद्धार त्याचा त्यांनीच करायचा आहे. कारण जीवाला ऊर्ध्वगामी नेमं ते सद्गुरू काय करणार, ते सांगतील तुम्हाला, फक्त शक्तीही देतील.
बस कसं जायचं, बसायचं कसं सांगायचं बोध करण्यासाठी, पण करायचं जे आहे ज्याचं त्यांनीच आहे. स्वयंपाक करून चांगले ताट समोर आणून ठेवलं, जेवायचं आपणच आहे, ते दुसऱ्या कोणी जेवलं असं चालत नाही. तसं उद्धरेत आत्मना आत्मानम नात्मानम अवसादयेत आत्मैव ह्यात्मनो बंधू आत्मैव रिपुआ. आपणच आपले बंधू आहोत आणि आपणच आपले शत्रू आहोत. <clears throat> याचा अर्थ लक्षात घ्या, आपण जर त्या जीवाला ऊर्ध्वगती देऊन आत्मरूप होण्याला मदत करत असू तर आपणच आपले बंधू आहोत. आणि आपण त्या जीवाला इंद्रियांच्या मनाच्या नादी लागून जर अधोगतीकडे निघत असलो तर आपणच आपले शत्रू आहोत. तेव्हा आपणच आपले बंधू व्हायचं का आपणच आपले शत्रू व्हायचं हे आपणच ठरवायचं. पुढचा तो श्लोक आहे तोच आहे, बंधुरात्मैवात्मस येनात्मनात्मना जितः. ज्यांनी स्वतःचा आत्मना काय आहे, आत्मा हा शब्द अनेक अंगाने लावला जातो, आत्म्यालाही लावतात, मनालाही लावतात, तो त्याच्या त्याच्या ठिकाणी आपण समजून घ्यायचं. तर ज्यांनी आपल्याला जिंकलं म्हणजे मनाला जिंकणं महत्त्वाची गोष्ट आहे. ज्यांनी मनाला जिंकलं त्यांनी जग जिंकलं असं म्हटलेलं आहे. तसं इथं त्यांनी ज्याला जिंकलं असेल तर तो सहजच आपला आपला बंधू म्हणजे आपल्याला सहकार्य करणारा होतो. आता सातव्या श्लोकात जे सांगितलेत <clears throat> ते सगळे गोष्टी म्हणा. जितात्मनः प्रशांतस्य, नेहमी प्र शब्द पाठीमागं आला की प्रकर्षेण, नुसता शांत नाही, प्रशांत म्हणजे प्रशांत, साधा शांत नाही, आता विशेषत्वाने शांत झालेला आहे. म्हणून हा प्रशब्द. प्रशांतस्य परमात्मा समाहितः शीतोष्ण सुखदुःखेषु तथा मानापमानयोः. ध्यान साधनेने आपल्याला काय जर करायचं असेल, समाहित मन एक शांत आणि सम करायचं आहे. म्हणजे त्याचा अर्थ असा इथं शीतोष्ण सुखदुःखेषु, शीत असेल उष्ण असेल, सुख दुःख मान अपमान या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत ते समाहित राहिलं पाहिजे, शांत सम राहिलं पाहिजे. आता हा देखील विचार आपण करा, मुळात जाऊन जर विचार केला ना तर सगळ्याचा अर्थ लागतो आपल्याला इथे. आता सुख दुःख मान अपमान ह्या ज्या सगळ्या शीत उष्ण ह्या सगळ्या गोष्टी कशाला लागलेल्या आहेत? देहाशी संबंधित आहेत. आपण देहापासून जर सुटायचं आहे आणि बाजूला जसं आपण आता पुण्यामध्ये इथं खूप महापूर आलेला आहे, तुम्ही इथून उठून आणखीन दुसऱ्या गावाला गेला, संपला संबंधच संपला. इथं पूर आला आहे का, तुम्हाला त्याच्यातून बाहेर पडायचं आहे का, आणखीन काही करायचं आहे का, संबंधच नाही आहे, ते सोडलंच आहे तिथनं. तसं ज्यांनी देहाची आसक्ती सोडली, देह सोडायचं नाही, देहातच राहायचं आहे, पण देहाची आसक्ती ज्यांनी सोडली त्याला ह्या गोष्टी संभवतच नाही. मान अपमान कोणाला? आत्म्याला नाही. सुख दुःख कोणाला? आत्म्याला नाही, सगळं देहाला आहे. त्यामुळे देहभाव, देहबुद्धी देहाची आसक्ती ज्यांनी टाकलेली आहे त्याला ह्या गोष्टी सहजच संभवत नाहीत. त्यामुळे नेमकं काय व्हायला हवं आहे हे जर कळून घेतलं तर त्याचा परिणाम काय हे आपोआप लक्षात येतं. तर बघा पुढचं त्यांनी जे म्हटलं आहे त्याच्यामध्ये 8व्या श्लोकात सुद्धा ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कूटस्थ, कूटस्थ म्हणजे जीवाला शब्द वापरला आहे, विजितेंद्रिय हा सगळ्या ठिकाणी तुम्ही आपण पुन्हा पुन्हा शब्द लक्षात बघा, इंद्रिय जिंकलेली, मन जिंकलेलं, संकल्प काढलेले, हेच पुन्हा पुन्हा प्रत्येक श्लोकात प्रत्येक अध्यायात आपल्याला येईल. ते आपण केलं की बरोबर ठिकाणी पोचतो. तसं इथं बघा त्यांनी म्हटलं आहे युक्त इत्युच्यते योगी. योगी कोणाला म्हणतात? समलोष्टाश्मकांचना. सम सारखं झालं काय, मातीचं ढेकूळ आणि सोनं हे दोन्ही ज्याला सारखं झालं. आता हे दोन्ही सारखं कुणाला होतं? जो त्याच्यापासून सुटला आहे त्याला. असं म्हणत असत रामकृष्ण, असं करायचे, नदीच्या काठावर जाऊन बसायचे, त्यांच्याकडे अशी जी काय नाणी वगैरे यायची ती नदीत टाकायचे, एक मातीचं ढेकूळ टाकायचे. म्हणजे ते दोन्ही इतकं सारखं आहे. आपण असतो तर पैसे असू दे, म्हणजे ह्या स्थितीला जी व्यक्ती पोचलेली आहे त्याला त्या दोन्ही सारख्याच आहेत. त्याला आपल्याला नेहमी उदाहरण लक्षात घ्यावं स्वप्नाचं. स्वप्नात आपण काय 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 बघितलेलं असतं आणि जागं झाल्यानंतर जसं आपल्या लक्षात येतं, अहो ते काहीच खरं नाही आहे, सगळं खोटं आहे. तसं जी व्यक्ती ह्या व्यावहारिक सत्तेतून पारमार्थिक सत्तेत जाते तिच्या लक्षात येतं की काही खरं नाही. आणि हे खरं म्हणजे रोज आपण पाहतो, TV लावला, आज इकडं स्फोट झाला, गेले गेले 5, 50, 100 गेले. क्षणापूर्वी त्यांना माहिती होतं का की आपण जाणार आहोत म्हणून? कुठल्या स्वप्नात रंगले होते, गेले पुढच्या क्षणात. इतकं सगळं अनिश्चित असताना आपण त्याला जे धरून बसतो, देह आत्ता आहे गेला, त्या देहावर आपला सगळा विश्वास आणि सगळं काही आपलं कर्तृत्व असतं ते लक्षात ठेवावं. मरणाचे स्मरण असावे. म्हणजे सारखं आता मरणार आपण म्हणून रडत बसायचं नाही आहे, पण प्रत्येक येणारं क्षण आणि मिनिट आपण काय करतोय, त्या दिशेनं जातोय का नाही, हे केव्हाही जाणार आहे, लक्षात घेतलं पाहिजे. असं भान ठेवायला पाहिजे. तर इथं बघा त्यांनी सांगितलं समलोष्टाश्म कांचना. आता पुढचा 9वा श्लोक आहे तो सुहृन् मित्रान उदासीन मध्यस्थ द्वेष बंधू. ह्याचा अर्थ सर्व ठिकाणी हा मित्र आहे का शत्रू आहे, हा द्वेष आहे का हा प्रिय आहे, हे सगळे जे आहे हे त्याच्या प्रकृती संदर्भात येतं.
एखाद्याच्या प्रकृतीकडे बघूनच म्हणतो का नाही, हा मला हवा किंवा हा मला नको. इथं प्रकृतीचा विचारच नाही, प्रकृतीच्या पलीकडे जाऊन बसलेला आहे तो जो आत्मा, तो सगळ्यात सारखाच आहे. रामात जो आहे तोच रावणात आहे. तिथं त्याची दृष्टी गेलेली असल्यामुळे त्याला सर्व ठिकाणी समत्व बुद्धी होते. ती योगाने आपल्याला मिळवायची समत्व बुद्धी, सर्व ठिकाणी एकच समब्रह्म, निर्दोषम ही समब्रह्म असं म्हटलेलं आहे. ते ब्रह्म निर्दोष असून सर्व ठिकाणी सारखं भरलेलं आहे. रस्त्यावर जरी मनुष्य बघितला, भिकारी जरी बघितला तरी लक्षात असं आलं पाहिजे, जे माझ्यात आहे तेच त्याच्यात आहे. तुला परिस्थितीमुळे चांगली परिस्थिती आली, तू चांगल्या घरात राहतोस, तो रस्त्यावर झोपतो, पण आत्म्याच्या अंगाने जर पाहिला तर तो आणि तू ह्याच्यामध्ये काहीही फरक नाही. ही दृष्टी ज्ञानीपुरुषाची असते. ती आपल्याला योगाच्या साधनेनं जेव्हा आपण हे सगळं मन वगैरे निर्विचार करायचं त्यावेळेची जी स्थिती आहे ती सर्वांना सारखी आहे. खाली आल्यानंतर मग हा लहान मोठा होय नाही सुरू होत. म्हणून त्या स्थितीचा अनुभव पुन्हा पुन्हा घेणं आणि तो बोध आपल्या व्यवहारात ठेवणं. पुन्हा व्यवहारात वागताना वागावं लागतं, पण आत बोध पाहिजे असतो की हा तो आणि हा याच्यात फरक नाही आहे. पुढचा जो श्लोक आहे हा महत्त्वाचा श्लोक आहे, 10वा. त्याच्यामध्ये ही साधना कशी करायची ते सांगितलेलं आहे. योगी, ज्याला योगी व्हायचं त्यांनी युंजित सततम आत्मानम रहसी स्थितः, आपल्या ठिकाणी बसून त्यांनी कशी साधना करायची. एकाकी, योगाची साधना करायला मंडईत जाऊन बसले असं नाही आहे. एकाकी, एकांतामध्ये. यतचित्तात्मा, यत नियत हे शब्द जे आहेत ना हे सगळे संयमित केलेलं, मन संयमित करणं, इंद्रिय संयमित करणं. म्हणून यतचित्तात्मा, या चित्ताला एक वेळ इंद्रियाला आपण थोडा संयम घालू, बळ, पण मनाला संयमित करणं सगळ्यात अवघड आहे. ते पुढे आलेलेच आहे, अर्जुनाने प्रश्न विचारलेच आहे. यतचित्तात्मा आणखी कसा पाहिजे? निराशीही. निराशीही म्हणजे नैराश्य येऊन बसलेला असं नाही. निराशी याचा अर्थ कशाचीच अपेक्षा आशा न धरता, सर्व आशा सोडून. अपरिग्रहा, परिग्रह म्हणजे घेणं दुसऱ्याचं, आणि हित हा अपरिग्रह, म्हणून अपरिग्रहाची देखील सवय लावली पाहिजे. घेण्याची सवय लागते, देण्याची सवय लागत नाही. इथं अपरिग्रह म्हणजे कसलाही परिग्रह न करणं. नाही तर मनात बसले तरी त्या बँकेत आज किती पैसे आहेत, घरात अमका आहे का तमका, म्हणजे काय साठवण कुठून येणार आहे, काय येणार, ह्याचं चित्त. हे सगळे विचार जोपर्यंत येतात तोपर्यंत पक्कं समजावं की आपण देहाकडून सुटलेलो नाही. ध्यानाला बसलेलो असलो तरी अजून देहातच आहोत. देहातच याचा अर्थ देहातच असणार, पण देहाला चिकटलेले. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी सुटतील कारण जीवाला झेप घ्यायची आहे वर, वर जर झेप घ्यायची असेल, मी नेहमी सांगते, पाण्यात जर तरंगायचं असेल तर हे सगळे धोंडे बांधलेले जे आहेत हे सोडल्याशिवाय आपल्याला वर झेप घेता येणार नाही. तसं ध्यान जर लागायला हवं असेल तर हे सगळे विचारांचे धोंडे देहाला लागलेले हे सगळे टाकले पाहिजेत, हलकं झालं पाहिजे, तरच जीव वर शिवरूपाकडे जाऊ शकतो, तोपर्यंत नाही. बघा, यत चित्तात्मा निराशी अपरिग्रह असं व्हायला पाहिजे. आता 11व्या श्लोकात त्यांनी ध्यानाला जे बसायचं ते कुठं बसायचं, कसं बसायचं ते सांगितलं आहे. म्हणजे शुचौ देशे, शुद्ध जागा पाहिजे. कुठेही आपलं जाऊन ध्यानाला बसलंय असं बसायचं नाही. मी नेहमी सांगते की त्यापेक्षा आपल्या घरी बसावं शांत. पण घरातनं उठायचं आणि कुठेतरी एखाद्या देवळात, कुठल्या तरी छपरावर, कुठेतरी अंगणात असं बसायचं नाही. ती जागा कशी आहे आपल्याला माहीत नाही आहे. पवित्र जागा पाहिजे, म्हणून शुचौ देशे. आणि स्थिरमासनम आत्मना, आसन कसं पाहिजे, स्थिर पाहिजे. एखादा म्हणला मी फिरता फिरता ध्यान करतो म्हणून, तर ते फिरता फिरता ध्यान होत नाही आहे. आसन स्थिर केलं पाहिजे, जागा पवित्र पाहिजे. आणि कसं आसन पाहिजे, नात्युच्छ्रितम नातिनीचम शैलाजिन कुशोत्तरम. फार उंच उपयोगी नाही, फार खड्ड्यात बसलेलं उपयोगी नाही, साधं समांतर असं जे आहे अशा तऱ्हेचं. आणि चैलाजिन कुशोत्तरम म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे पूर्वीच्या पद्धतीप्रमाणे की ती दर्भाचे कागद हे घालावे खाली, त्याच्यावर एक आसन टाकावं आणि मग बसावं. त्याचा अर्थ सगळ्याचा लक्षात आहे. दर्भाचं का सांगितलं, तर जमिनी ओल्या असायच्या, तर ती ओल त्याला वर येऊ नये म्हणून. तसं आता आपल्याकडे नसलं तर तरीसुद्धा आसनं जी असतात ती फार गारवा लागता कामा नये, ओल आपल्याला येता कामा नये, अशा तऱ्हेने एक आसन घेऊन ते आसन सपाट आसन पाहिजे, खालीवर झालेलं नाही. त्यामुळे ह्या श्लोकात आसन कसं पाहिजे, स्थान कसं पाहिजे ते सांगितलं. आणि पुढच्या 12-13व्या श्लोकात तिथं बसून काय करायचं ते सांगितलं. तत्र एकाग्रम मनः कृत्वा, तत्र म्हणजे त्या ठिकाणी, एकाग्रम मनः कृत्वा, मन एकाग्र केलं पाहिजे. पुन्हा इथं आलं बघा, यत चित्तेंद्रिय क्रिया, यत नियत काय, चित्त आणि इंद्रिय, मनाच्या इंद्रियांच्या क्रिया संयमित करून, यत चित्तेंद्रिय क्रिया उपविश्यासने युंजात, ते जे आसन केलेलं आहे त्याच्यावर बसायचं. आणि कशासाठी बसायचं आता प्रश्न आला, कशासाठी, ते पुढच्या शब्दात सांगितलं, योगम कशासाठी, आत्मविशुद्धये. योगाची साधना कशासाठी करायची, तर आत्मशुद्धीसाठी, याचा अर्थ चित्तशुद्धीसाठी. आत्मविशुद्धये, नाम कशासाठी घ्यायचं, ध्यान कशासाठी करायचं, कर्म चांगलं कशासाठी करायचं, सगळ्या गोष्टी ज्या करायच्या आहेत त्या चित्तशुद्धीसाठी. ह्या कोणत्याही गोष्टीनं ज्ञान होत नाही.
लक्षात आलं? कर्माने ज्ञान होतं का नाही, योगाने ज्ञान होतं का नाही, पण ह्या साधनेने चित्तशुद्धी होते आणि शुद्ध चित्तामध्ये ज्ञान सहजच होतं, कारण ते आहेच तिथे. पाणी गढूळ आहे म्हणून तळ दिसत नाही. पाणी गढूळ जाऊन ते स्वच्छ झालं की आतला कितीही खोल तळ असला तरी तो स्पष्ट दिसतो. तसं आत्मा, आत्मज्ञान व्हायचं ते तो आत्मा आहेच आहे, ह्या गढूळपणामुळे तो आपल्याला प्रगट होत नाही. तर सगळं जे काही करायचं आहे ते आपल्या चित्तशुद्धीसाठी, आत्मविशुद्धये. आता पुढे आणखी पुन्हा त्यांनी प्रत्यक्ष काय करायचं, समम काय शिरोग्रीवम, शरीर, मान, डोकं सम एका रेषेत ठेवलं पाहिजे. असा वाकून बसला, मागं टेकून बसला असं नाही. मग ध्यानाने काय क्रिया येईल ती निराळी, पण बसताना एका रेषेत पाय धारयन अचलम स्थिर, स्थिर बसला पाहिजे, अचल बसला पाहिजे. नाही तर हाता बसलाय पण हाताने काहीतरी हालचाल करतोय, तोंडाने काहीतरी हलवतोय, काहीही हलता कामा नये. अगदी पुतळा बसलाय का काय असं वाटलं पाहिजे, इतकं स्थिर बसलं पाहिजे, अचलम स्थिरा. आणि मग संप्रेक्ष नासिकाग्रम, नासिकाग्र याचा अर्थ नाकाचं टोक नव्हे. पुष्कळ वेळा सांगतात मोठी मोठी मंडळी देखील, इथं लक्ष ठेवा. माझ्याकडे एक असे डॉक्टर सांगायला आले होते ध्यानाचं, मला म्हणले इथं लक्ष ठेवायचं, मी काही बोलले नाही, म्हटलं चालू द्या त्यांचं. इथं नव्हे, नासिकाग्र म्हणजे इथं वरती, हे नासिका जिथून सुरुवात होते तिथं वरती. सगळे इथं ना हे लक्ष ठेवून बसतात पुष्कळ वेळा, बाहेर सांगतात ध्यानामध्ये, हे बरोबर नाही, इथं बसायचं जिथून हे सुरुवात होती. तर नासिकाग्रम स्वम दिशश्चान अवलोकन, तर ताट बसायचं आहे आणि इथं लक्ष ठेवून बसायचं आहे. आज्ञाचक्र ज्याला म्हणतात, त्रिकूट ज्याला म्हणतात, हे शब्द आहेत त्याला त्रिकूट. शिखरी गा ज्ञान मिळे आईते, असं दान मिळे आईते असं तुकोबांनी म्हटलं आहे. या त्रिकुटी शिखरावर मला दान मिळालं, जे दान मिळायचं होतं, ज्याच्यासाठी मी खटपट करत होतो, ते मला इथं मिळालं. त्यामुळे बोध होतो तो ह्या ठिकाणी होतो, म्हणून इथं लक्ष ठेवून बसायचं. हे आता 13व्या श्लोकात सांगितलं. आता पुढचा जो श्लोक आहे तो बघा. आता त्याचं तो कसा बसायला पाहिजे, प्रशांत आत्मा, पुन्हा प्रक असला, प्रकर्षेण शांतः, नुसता शांत नाही आहे, बसलाय शांत, जरा कुठं खुट्टं वाजली की याची शांती ढळली, काय झालं तिकडं, आता तुला काय करायचं आहे, ध्यानाला बसलाय ना, तिकडं काय झालं बघायचं नाही, बसताना सगळी व्यवस्था करून बस की आता पुन्हा तिकडं बघायचं नाही. मग प्रकर्षेण शांत, प्रशांत आत्मा, मन शांत केलेलं आहे. विगतभीही, विगत, गत, विगत, वी शब्द देखील असा येतो नेहमी. जे झालं आहे ते विशेष जेव्हा सांगायचं असेल तेव्हा वी शब्द येतो. विगत गेलेलं आहे, विशेषतः गेलेलं आहे. काय? भीही, भीही म्हणजे भीती. आता ध्यानाला बसला आहे आणि कशाच तरी भीती वाटते, कोण येईल का काय, काय होईल का काय, ध्यान होणार नाही. विगत भीही ब्रह्मचारी व्रते स्थिता. ब्रह्मचारी म्हणजे इथं लग्न न केलेला नव्हे, ब्रह्मात चर्या आहे त्याची, ब्रह्माच्या ठिकाणी आपला वास आहे असा ज्याचा बोध आहे तो ब्रह्मचारी. तो लग्न केलेला असेल नाही तर नसेल. त्यामुळे ब्रह्मचारी व्रते स्थितः, स्थित हे शब्द महत्त्वाचा. स्थित एका ठिकाणी असणं, बसणं, त्या ठिकाणी हलणं नाही तिथं. स्थितः कसा बसला आणि मनसंयम्य, मन संयमित केलेलं आहे. मत चित्त आहे, चित्त कुठं ठेवलेलं आहे? माझ्या ठिकाणी, भगवंताच्या ठिकाणी. म्हणजे त्या ठिकाण सांगितलं आपल्याला, तिथं त्याचं स्थान आहे, त्या ठिकाणी बसलेलं आहे. मच्चित्त युक्त हो आसीत आणि मतपरा, सगळे शब्द बघा आपण, मच्चित्त, मतपर. मतपर ह्याचा अर्थ मी म्हणजे भगवंतच ज्याला परमगती आहे. काय तुझी गती? परमेश्वर. गतीर्भर्ता प्रभू साक्षी निवासा शरणम सुहृद असा श्लोक आहे 9व्या अध्यायामध्ये. आपली गती काय जीवाची? तो भर्ता तो, प्रभू तो, सगळं त्याचं वर्णन काय. गती भर्ता प्रभू साक्षी तो, सारखं सगळ्याचं उत्तर आपल्याला पाहिजे की तो तिथं आपल्याला. म्हणून बघा प्रशांतात्मा हल मनसंयम मच्चित्तो युक्ता असं होऊन बसलेला आहे, आसीत बसलेला आहे, मतपरहा मीच त्याला प्राप्तव्य आहे अशा तऱ्हेने बसले. काय कशासाठी बसला? मला तो मिळवायचा आहे, त्याच्याकडे माझं लक्ष आहे, असं करून तो बसलेला आहे. युंजन्नैव सदात्मानं योगी नियतमानसा. पुन्हा पुढच्या श्लोकात शब्द बोलावा, नियतमानसा, यत नियत मानसा, आवरलेलं आहे मन. प्रत्येक ठिकाणी पुन्हा त्यांनी सांगितलं मन आवरलेलं आहे आणि बसलेलं आहे. आणि त्याला काय मिळतं? शांतीम निर्वाण परमाम मत्संस्थम अधिगच्छती. त्याला काय प्राप्त होतं हे केल्याने? तर शांती. कशी शांती? निर्वाण परमशांती प्राप्त होते. साधी शांती नाही. आपली शांती 5 मिनटं असते आणि 6व्या मिनिटाला जाते, असं नाही आहे. शाश्वत शांती, निर्वाण परमशांती त्याला प्राप्त होते. मत्संस्थाम अधिगच्छती म्हणजे त्या शांतीला तो प्राप्त होतो. एका ठिकाणी म्हटलं ज्ञानेश्वर, शांती त्याला येऊन माळ घालते.
शांती शोधत असते कुठे मिळेल का म्हणून, तर तिला लक्षात येते कुठेही शांती नाही, सगळे अशांत आहेत. मग असा जर कुणी असेल तर त्याला शांती येऊन माळ घालते, त्याला तिथं स्थान मिळतं शांतीला राहायला. किंवा संतांचं वर्णन करताना म्हटलं एका ठिकाणी की श्रम फार झाले असेल किंवा विश्रांती, तर त्या विश्रांतीसुद्धा दमते, ती विश्रांती त्याच्या ठिकाणी येऊन विश्रांती घेते, शांती त्याच्या ठिकाणी येऊन शांत होते. दुसऱ्याला शांती दिली की त्यांनी जी शिणते ती त्याच्या ठिकाणी येऊन शांत होते. जसं अनेक पापं झालेली असली तर त्याला म्हटलं गंगेत सगळीजणं स्नान करतात, पण गंगा ती जी सगळ्यांची आंघोळी करून करून स्नान करून करून ती अपवित्र होते. तिथं एखाद्या संतांनी येऊन बुडी मारली की ती गंगा पवित्र होते. एवढं संतांचं महात्म्य सांगितलं आहे. संतांच्या नुसत्या स्पर्शाने, त्यांच्या अस्तित्वाने हे जे काही आहे, हे सगळे जे ऐहिक जगामध्ये जे काही अपवित्र होत असतं ते सगळं पवित्र करण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे.